महाराष्ट्रामध्ये तीन वर्षापूर्वी मोठा राजकीय भूकंप झाला. एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून शिवसेना पूर्ण ताब्यात घेण्याचं काम झालं आणि याच गोष्टीमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक राजकीय नवा भूकंप झाल्याची चर्चा जोरदार रंगली. अशातच आता राजकीय कुरघोड्या सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून समोर येऊ लागलेल्या आहेत. मंडळी, या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी पक्ष सोडताना आणि पक्ष ताब्यात घेताना जे आरोप ठाकरेंवरती केले होते, आज तेच आरोप यांच्यासाठी शिंदेंसाठी ते तोंडघशी पडणारे आरोप आहेत. नेमकं घडलंय काय आणि कोणत्या कारणाने शिंदे गट आता तोंडघशी पडताना दिसत आहे? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावरती बसले आणि एकनाथ शिंदे भाजपसोबत जाऊन मिळाले, एकनाथ शिंदेंनी संपूर्ण पक्ष ताब्यात घेतला आणि आरोप केला की त्या काँग्रेसच्या सोबत गेल्यामुळे ते माझे हिंदुत्वाला पटलं नाही आणि काँग्रेससोबत गेल्यामुळे मी मात्र या पक्षासोबत राहू शकत नाही, असं सांगत संपूर्ण पक्षच आपल्या ताब्यात भाजपच्या कृपेने घेतला. त्या भारतीय जनता पक्षाचे केंद्रातील सर्वेसर्वा नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मोहीम फत्ते जरी झाली, मात्र आज तोच शिंदे गट संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या सत्तेच्या विळख्यात मात्र जोरदार अडकलेला आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्ष या ठिकाणी शिंदे गटाला कोणतंही महत्त्व देत नाही, हे वारंवार उघड होत आहे. एकीकडे ज्या ठिकाणी शिंदेंचे जवळचे विश्वासू काय झाडी काय डोंगर फेम असलेले शहाजी बापू पाटील यांच्या डोळ्यात पाणी येतं युती करण्यासाठी, तीच गोष्ट पुन्हा एकदा जळगावसारख्या ठिकाणी सुद्धा घडते. या ठिकाणी कोकणामध्ये राणे राणे कुटुंब एकमेकांच्या उभरात उभं राहिलेलं आहे, तर दुसरीकडे अमित शहांना भेटून आल्यापासून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामधला अबोला बरंच काही बोलून जातोय. मंडळी, एकनाथ शिंदे यांचे आमदार चंद्रहार सोनवणे यांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. भारतीय जनता पक्षासोबत आम्हाला युती करायची होती, मात्र भारतीय जनता पक्ष आता आम्हाला सोबत घ्यायला नाव घेत नाही, त्यामुळे आम्ही या ठिकाणी काँग्रेससोबत युती केलेली आहे. मंडळी, हे आरोप तेच आहेत ज्या ठाकरेंनी काँग्रेससोबत जाऊन महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं आणि त्याचमुळे आपण हिंदुत्वापासून दूर जातोय हे आमच्या लक्षात आलं, म्हणून हा पक्ष बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन जातोय, काँग्रेससोबत कधी जाणार नाही असं म्हणणारे शिंदे गट मात्र चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तोंडावर पडलेले आहेत. या ठिकाणी भाजपने सोडले आणि काँग्रेसने धरले. एकनाथ शिंदेला काँग्रेससोबत जाऊन युती तयार केली. चोपडा नगर परिषदेसाठी एकतीस उमेदवाराची या ठिकाणी उमेदवारी अर्जसुद्धा भरले आणि भारतीय जनता पक्षाविरोधात आता काँग्रेस आणि शिंदे सेनेची युती आहे.
ही जळगावची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी जे आरोप केले ते आरोप मात्र आता तोंडघशी पडणारे आहेत, हे वारंवार उघड होत आहे. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंवरती आरोप केले होते त्या आरोपात तथ्य होतं का, आता जनता प्रश्न विचारू लागलेले आहेत. या ठिकाणी शिंदेनी जे काँग्रेससोबत जी वाटाघाटी केली त्यावरून भाजप यांनी सुद्धा डिवचलेलं आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाची अवस्था अशी झालेली आहे ना भाजप घेतोय सोबत तर दुसरीकडे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र, यामुळे करावं तर काय करावं असा मोठा प्रश्न एकनाथ शिंदेंपुढे आता पडलेला आहे. त्यामुळे त्यांच्या दिल्ली वाऱ्या वाढत आहेत, मात्र दिल्ली वारीसुद्धा फेल गेल्याचं दिसून येत आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.